तर नमस्कार मित्रांनो, मी Rutik Gawande, Rutik The Vlogger या चॅनलला आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 1 मे आणि 1 मेच्या निमित्ताने आज सर्व घरी आहेत आणि सर्वांना सुट्टी आहे आज का. तर आज आपली पार्टी आहे. तर एक छोटीशी पार्टी आहे, तुम्हाला दाखवतो. तर ही बघा आपली सर्व पब्लिक आहे ती. आणि आता आपण पार्टी करूयात आणि जाऊयात आता काय काय आहे ते बनवायचं ते आपण बघूयात. तर चला. आणि सुजितने आता पत्रावले वगैरे घेतले, सगळे सामान वगैरे लाईटीचं वगैरे घेऊन चालले आहेत. आणि आता आम्ही दोघेजण पुढे होतो. चला जाऊयात आपण हळूहळू चालत.
ते धरून आपण तिघं
ते याचं विकी लवकर.
ते आपली काजू बाग.
तर मित्रांनो, अमरच्या वाड्यावर आपली पार्टी आहे आणि अर्धे गाडी घेऊन गेलेत. आता आम्ही चालत चाललो आहोत तिघेजण, अजून दोघेजण मागणे आहेत आपले दोन मेंबर. तर जाऊयात, आजची पार्टीचं नियोजन काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी. चला जाऊयात मित्रांनो आता.
मित्रांनो, अमरच्या वाड्यावर जाताना ही काजूची बाग लागते, ही आपलीच आहे, मग इथे कोणी येऊ नका.
हां <laughs> मित्रांनो, इथे येऊ नका कारण ही बाग आपली नाही आहे. तर <laughs> चला जाऊयात पुढे अजून. तर मित्रांनो, आता आपण पोचलो जवळजवळ वाड्याजवळ. आणि या साईडला मित्रांनो वरती निवी ठाकूरवाडी आहे. आणि इकडे मित्रांनो ही वाड गेली ती ग्राउंडकडे आहे क्रिकेटच्या, तुम्ही आलाच असाल इकडे. आणि ही समोर वाड गेली ती मित्रांनो वाड्यावर गेली, तिथे आपण पार्टी करणार आहोत आज. मित्रांनो, इकडून आलो आता आम्ही आता.
आणि आमचे दोन कोण तिथे विहिरीवर पाणी पित आहेत, ते बघा तुम्हाला दिसतील इथून. दिसले का?
चला जाऊया, दिसतंय दिसतंय.
चला चला आपल्या वाटेने चला पुढे.
चला आपल्या वाटेने जाऊयात आता आपल्या वाड्याकडे आणि बघूयात कसं काय आजचं आयोजन मित्रांनो होतं आहे, काय कशी पार्टी होते आपली. आणि यापुढे अशीच पार्टी आपली चालू राहील मित्रांनो. तुम्ही पण असेच आपल्या ब्लॉगमध्ये जोडून राहा, कारण पार्टीची माझ्या मित्रांनो मित्रांसोबतच येते. तर चला बघूयात पुढे.
हेच ते आपली दोन ढोरा विहिरीवर पाणी पिण्यासाठी गेले होते, ते आता इकडे येत आहेत पाणी घेऊन.
अरे कौलच घासत बसलो इथं, कौल फ्राय कराय. नंतर समजलं का तव्यात करायचं आहे.
<laughs> चला जाऊयात आता, बघूयात अजून काय तयारी आहे ती. आणि मित्रांनो, आता इथं ड्रीम इलेव्हनची सुरुवात झालेली आहे. आणि ड्रीम इलेव्हनचा किस्सा मित्रांनो सांगेन तुम्हाला मी नंतर. हा
कौल फ्राय करायचा, कौल घासून गेला बोलतो. कौल घासून घेतलेले आम्ही
कौल घास मित्रांनो, कौल फ्राय करायचा होता, पण कौल फ्राय मित्रांनो कौलावर नव्हता करायचा.
काय करत होता पण ह्यांनी काही कौल फ्राय केला इथे.
कौला मित्रांनो ठेवायच्या तशीच. आणि मित्रांनो हेवी
हे बालदन हा ड्रीम इलेव्हन टीम लावतोय आयुष. हा बघा, ड्रीम इलेव्हन हारलाय. ड्रीम इलेव्हन हारल्यामुळे हा जीव देतोय विहिरीमध्ये. बघा ह्याच्याकडे बघा तुम्ही. ए माकडा बाबा वर ये. जिंकशील 1 करोड नंतर. हा, मार उडी मार. 1 करोड. पायाला लागली. 1 करोडाची उडी बघा याची. 12 महिने पाणी असते ना ते विहिरीला. मुंबई पोलीस.
मुंबई पोलीस 1 करोड रुपये हारलेला आहे.
ड्रीम इलेव्हन
मित्रांनो आता सर्व फाटी गोळा करतायत आपला पार्टीसाठी.
दिवसा यांना कामावरती आता आली काय काय येणार ना, काय काय डायरेक्ट जेव्हा येणार आहे.
<laughs> आता आलं आयत्यावर.
आता कशी बियार लावले ना.
हे दोघं काय आहेत, बाकी सगळी जेव्हा येणार नंतर.
चला बघूया फाटी काढूया थोडी आपल्या नियोजनासाठी.
धबधबा घालू.
आता उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळे
तर मित्रांनो आता फाटी वगैरे गोळा केलेली आहेत आणि अजून ती 2-3 मेंबर होते ते आलेले आहेत. तर जातो आता सर्व पुढं, अर्धे पुढे तिथं दिसणार नाही आलो अजून. तर आपल्या वाड्याजवळ जाऊन बघूयात आपण. तर चला. तर मित्रांनो आता तयारी सर्व फाटी वगैरे आणलेली आहेत आणि आता जेवढे मेंबर होते तेवढे आपले आले आहेत सर्व. आणि आता तयारी चालू आहे, सर्व लावतेच चूल बनवण्यासाठी, वीट वगैरे लावतायत.
एकदा तापला का तिला धपची गरज नाही लागत आहे.
आणि हा मित्रांनो वाडा आहे, बघू शकता हा.
तुम्ही बघू शकता ऋतिक किती याडा आहे. ब्लॉग भरून काम टाकेल.
तर मित्रांनो अशा तऱ्हेने आज आम्ही बनवलेली आहे बिर्याणी आणि हे चिकन. काय केलं अमर? अमर दादा सांगशील काय काय केलं ते?
हे आहे आमचे व्हेज व्हेज.
आणि इकडं हा व्हेज एक माणूस आहे, बाकी सगळं चिकन फ्राय केलेलं आहे मित्रांनो.
हे विकी दादा मॅन फ्रॉम दादा खाता.
आणि सर्व बसले जेवायला, अजून 2 मेंबर यायचे बाकी आहेत. तर आता जेवूयात.
गावात
मित्रांनो बिर्याणी बनवली आहे आणि चिकन फ्राय केलेले आहेत मस्त. तर आता बसूयात आपण पण जेवायला.
हे वाढू
तर बघूयात थोड्या वेळाने दाखवतो. तर मित्रांनो आता सर्व जेवायला बसलेत आणि मेंबर बघू शकता आपले कोण कोण आहेत ते. आणि इकडे पुढं पण आहेत अजून. तर सर्व जेवत आहेत आणि अशा तऱ्हेने आपली पार्टी आज 1 मेची एक नंबर झालेली आहे. लवकर सर्व झालेले, काही त्यांच्या नाईट आहेत. तर
घेतलीस ना?
बघूयात पार्टी झाल्यानंतर थोडा वेळ नाचूयात आणि मग निघूयात. थम्सअप वगैरे स्प्राईट वगैरे सर्व आणले आहेत, तर खाऊयात आणि मग पार्टीचा आनंद घेऊयात नाचून.
त्याची दही आहे ती.
या ह्याला राहील आहे.
हा, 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 बुवा, बुवा, लावू, आता चालू होते.
जर हा आहे.
ओ ये.
काका I love you.
लागेल.